गौरायांचा गेटअप मस्तपैकी इकडून जाते, इकडून लावायला येईल ना, हळदी कुंकू लावते आणि त्यांना अशा प्रकारच्या मी बसवलेल्या आहेत बघा. आणि संध्याकाळी आमच्यात असं असतं, हे बघा, भाजी भाकरीचा नैवेद्य गौरायांसाठी बनवलेला आहे. हे आपण गौराईसाठी बनवलेलं आहे बघा. हे बघा, असे छोटे छोटे भाकरी आणि भाजीचा आज नैवेद्य असतो. आणि गणराया रुसेल ना, मग गणरायासाठी असा मस्तपैकी तुपातला शिरा बनवलेला आहे, गोड गोड, त्याला गोड गोड आवडतं ना, मग मस्तपैकी असं बनवलेलं आहे. आणि आज तुम्हाला सांगायचं, आज गौराई आल्या की त्यांना मस्तपैकी भाजी भाकरीचा नैवेद्य, मग त्या रात्रभर राहतात. उद्या सकाळी मस्तपैकी सकाळी पोळ्या, नंतर आपल्याला जे आवडेल ते लाडू चिवडा वगैरे असं काय काय असतं ना, ते तसा नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर तुम्हाला सांगायचा संध्याकाळी मग त्या जातात तेव्हा तुम्हाला सांगायचं त्यांचं ओटी वगैरे भरायची, मग तुम्हाला सांगायचं त्यांचं हे करायचं. अशा प्रकारे तुम्हाला सांगायचं असतं. आता तुम्हाला सांगायचं हा आता आरती वगैरे करायची, आता झालेलं आहे त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून. आता तुम्हाला सांगायचं मी आरतीचा ब्लॉग तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला सांगायचं सारखं साडी साडी म्हणून आता मस्तपैकी म्हटलं असं तुम्हाला सांगायचं असा गेटअप करावा. आणि मस्तपैकी जशा गौराई नटल्या थटल्या तसंच मग मी पण नटते थटते ना, तसं मी पण माझ्या मम्मीची गौराईच आहे ना. मग तुम्हाला सांगायचं आपण पण स्पेशल आपल्याला ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं आमच्यात कसं जर पंधरा दिवसाला कोणता तरी सण असतो, त्यामुळे तुम्हाला सांगायचं माझी आई नेहमी म्हणते, बाळा कधीही सण सुना घालवायचा नाही, हसत खेळत राहायचं, देवही आपल्याला देवाला कमी करायचं नाही, देवही आपल्याला काही कमी करत नाही. त्यामुळे मीही तुम्हाला सांगायचं त्या गौरांच्यासारखी हसत खेळत नेहमी असते. आणि तुम्हाला सांगायचं अशा प्रकारे माझ्या गौराई आहेत. तर बघा तुम्हाला आवडते का मस्तपैकी मी त्या ठिकाणी हे बघा शेतकऱ्यांच्यात काय काय असतं, बैलगाडी तर बैलगाडी, गाई असं तुम्हाला सांगायचं असं त्यांच्या पुढे ठेवलेलं आहे. आता उद्याच्याला तुम्हाला सांगायचं उद्याही कशी कशी करते ती मी उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला दाखवेन. तर बघा आवडला तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.